रोज सकाळी ना विचार करते की क्रिशाच्या अगोदर उठेल आणि स्वतःसाठी नाश्ता बनवून खाऊन घेईल. नंतर Krisha उठली की तिला बनवून तिच्या तिला पण खाऊ घालेल. पण ना माझी इतकी जास्त कंबर दुखत असते ना सकाळी, बि बिलकुल उठायचं मन नाही करत. आणि उठायला जाते तर Krisha पण माझ्यासोबत उठते. मग नंतर तिला खेळवत तिच्यासाठी नाश्ता बनवते, फ्रेश वगैरे होते आणि नंतर तिला खाऊ घालायला घेते. पण एक तास लावते मॅडम. नंतर मी बनवून खाते आणि माझा नाश्ता रोज बारालाच होतो. मग मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता आज, म्हणून म्हटलं चला पटकन आवरून ना सामान घ्यायला जाते. मग आंघोळ वगैरे करतो आणि आम्ही निघतो. आणि इतकं सुंदर सुंदर सर्व गोष्टी होत्या ना, देवीचा मुखवटा आणि वेणी, सर्व साज, फळं, मग सर्व घेतो आणि घरी येतो. मग मी ही अशी पूजा केली. याचा पूर्ण ब्लॉग यूट्यूबला मी अपलोड केला आहे, तुम्ही बघा मी कशी पूजा केली आहे. रात्री ना Krisha इतका जास्त लाड करत होती ना माझा, कुठे किस कर, कुठे मला सोडतच नव्हती. खूप जास्त गोड आहे माझा बाळ. तर आज असा संपला आजचा दिवस. बाय.